चॅनलमध्ये स्वागत आहे.
आज आमच्याकडे गणपती विसर्जनची तयारी चालू आहे. सो आज माझा हा ड्रेस कोड आहे, जीन्स अँड झबा घातला आहे. चला तर गणपतीच्या इथे जातो आहे. गाडी सजवलेली वाट लागली आहे यांची आजी.
देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
चल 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 चल.
बाजू बाजू लागले बेबी.
दुकाना काढायला.
हो समीरा, कुठं गेली?
वहिनी रांगोळी काढा.
हो, रांगोळी.
हे अगरबत्ती घेतली तर अगरबत्ती.
हो, ते आता काढले, तर ते टाकायला.
ठेव तिकडे.
हॅलो.
हा ठेव, तो नका नेऊ, पडेल तो.
मोरया रे.
पान पण आहे ना.
मोरया रे. तर मोदक पण काढून ठेव.
काढले.
उंदीर पण उचलायला. उंदीर काय?
वहिनी कुठे गेली?
ताई मग म्हणते का नाही, जाऊ खाल्लं सर.
हा म्हणतेस देवाला.
हा आहे ना. हे बाकीचं कोण?
नाही, देवाला आपण पडता तो कुठला?
कुठला? यातला नाही फोडे, यातला फोडा, पण हा विसर्जन.
दोन वाटी घेऊन म्हणजे आपल्या तिथं गणपतीजवळ लावायला.
वटी तिची जाते बरोबर.
घंटा. पाण्यात.
माचीस.
नाही, नवीन दे, दिला मला, दे दे.
काका नाही, आमचं नाही.
दे दे.
हा विसर्जन नाही करता म्हणून.
नाही ना, राहू दे. तिथे धरू.
स्टार्ट.
गणपती बाप्पा मंगळ मूर्ती
मोरया.
मोरया.
मोरया
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा.
हो, तिथं बघ, हो तो खाली बस.
सामाजिक काढून.
गौराई माते की
जय.
तू पान कुठं एवढाच होता.
संपले.
सावकाश सावकाश, शेवटी जरा पुढे पुढे बाबू.
हम्म.
बस.
थोडे अजून घ्या. थोडी.
बरोबर आहे का?
हम्म.
भाऊ पदर हात स्वतः हाताखाली हाताखाली पडता असा नको.
तो सत्रुमा काय करायचं आहे? हो, सत्रुमा काय कमरेत बांधायचे आहे ना जवळ.
पकड, हलू नको.
खाली यायचे ना तांदूळ
बाई
हा बस.
टाक, या बिलकुल याच्यात टाक.
ए रडवे
नाही नाही नाही.
ना बाकी काय तांदूळ
बाय तांदूळ घेऊन
हसरे हसरे.
घेऊन टाकायचे.
हा थांबा काका, असंच बघा.
त्याचं का बंद? थांबा थांबा थांबा.
हा ओके.
दे तांदूळ दे. कोणी तांदूळ दे. ठीक आहे.
पुढच्या वर्षी लवकर ये मा यंदासारखा.
यावर्षी लवकर होईल.
या वर्षी लवकर आलं.
मग पुढच्या वर्षी पण लवकर ये.
पुढच्या वर्षी लवकर नाही आहे.
आई असंच पकडून ठेवा. हा असा बस, असंच पकड. थांब बाबू, एक एक करू दे.
हे काय वहिनी तांदळाला
तांदूळ आणा तिकडून भरून.
कुठे गेले वहिनी?
वहिनी
ठीक आहे
केला आईने व्हिडिओ केला ना, आई पकडते.
वहिनी, कुठल्या पिशवीत घेताय हा? काय घेताय तो पिशवीत नाही, तुझी पिशवी वगैरे. अरे तुझी लहान टोपी चांगली होती.
इथं इथं इबा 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 इथं इथं.
जा इथे बाप्पा हा ये इथे. थांब थांब
आपल्या पिशवी लागली वहिनी.
थांब
हो.
ठीक आहे,
फुलारा काय टाकायचं नाही का लगेच ना?
म्हणजे तिकडे ठेवा पैसे.
तिकडे खाली व्हावा विसर्जन करायला लागेल तो.
थांब
तिला एक रुपया सवय लावून ठेवा.
ठीक आहे.
हा, एक रुपया सवय लावून ठेवायची.
थांब हा.
हा हा ठीक.
बरोबर.
हा
गणपतीला
तांदूळ लावता
पकड बापा कर.
पण सवय लावायची.
हा डोकं लाव आईचा.
जा ते खोलते मी एक गणपती पुढे
हा हा तिथे तिथे देवी
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
अगरबत्ती लावून.
गौरीची गौरीची
काय हे घेता
गौरी गौरी माते की जय.
गौऱ्या माते की बोल, गौऱ्या माते की जय बोल.
सुट्टे पैसे असतील ना.
हा
गौराई सांभाळ की पाय हो.
बोल गणपती बाप्पा.
मोरया.
हे केलं केला ठेव तुला पुढे अगरबत्ती लावायला.
चला.
तो हे पण वरचा पण ठेवलाय ना, तो गौरीच्या पुढे जाईल ना.
हो या माझ्याकडं, हो या.
पुढे ठेवा त्याचे, पुढे ठेव. असू दे.
ओके, पिशवी घे लागेल पण विसर्जन करायचं ना.
हलतील, हलतात ना मग पडतात ना गाडीवर ना. पुढे ठेवलं ना हारात आतमध्ये ठेवला ना तरी चालेल.
ते पडणार
तू पडतेस ना या थांबते
इथे
ठेव हा काढा, ठेव याच्यातच भरा पिशवी.
जा.
नाही, समोर गौरीच्या पुढे लावता.
बाई कापूस आला, कापूस इथनं भरा कारण गाडीवर अगं तिला बांधून घ्या इथं. मग तोच पट्टा तो काय झाला?
बांधायला लागते ती
पट्टा मग हे काढून घ्या. सुतल तरी घ्या.
ना, पट्टा ठेवलेला होता ना तो. कुठं आहे तो? तुम्ही गौर घेऊन खाली जातो, तुम्हाला माहिती आहे.
ही सोडतात मग टाकून जातो कुठं पण. आपण हिला जरा
मी 50 रुपये काल घेतलेले सुट्टे गौरीचं.
हो हिला जरा
ही मामाची
हातात.
इथे पिन लावायचं, ते पिन मस्त आहे तिथे.
इथे कोकण नाही ते नाही.
हा काय ना काकी, बघ इथं. ही काय तुझ्या इथं आली बघ. आली आली आली.
म्हणून हा पट्टा देतो काढून.
हा, सुद्धा आहे.
नको ना.
तो पट्टा काय घेत तो असा क्लिपचा पट्टा
हो, आज हवनामध्ये बघा मला सोडायला कोणी. ए, हा बघा, इथे पाठी बांधलेली आहे गाठ.
हे नाणी बघ.
आता आणताना अशीच आणतील ना ही बघा, ही वडा.
कापड ना
ए, काय चाव करता नुसती?
आई पण हा?
गाडी
कुठली?
इथं ठेवायची कॉर्नर.
खाली घे, खाली घे.
चिंचा खाली ठेव.
नको तिथं कशी.
बसून येणार आहेत की?
बसून न्यायचं.
चिंच काय ठेवाय चिंच.
हा आता कशाला ते?
नको, वरती नंतर आणूया ना.
मोदक आहे बघ तिथे कुठे हा?
चला चला, झाले का बाय?
हा केला हातात घ्या आणि गाडीवर हात गाडी ठेवून ना तेव्हा तो केला इकडे.
आपण
ए, आपलं हे.
हा बघा, केला भवानी खंडोबा आदिनाथ रवळनाथ संकबाई काकाबाई क्षेत्रबाई गणपती बाप्पा गौराबाई माते, बघ हे सर्व भक्त तुझ्या हातात हात जोडून उभे आहेत, तर त्यांना सर्वांना सुखात सर्व आनंदात तुला हाक मारतील.
सांगितलं की मागे.
कुठं जाता येताना गाडी घोड्यातनं कुठं हाक मारतील, मुंबईपासून गावपासून सर्वांना सुखात ठेव आणि असाच सालाबाद प्रमाणे तुझा उत्सव साजरा करून घे. ते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी असाच चूक झाली असेल भक्तांनी माफ करून घे आणि सर्वांना सुखात ठेव.
झाली असली तरी माफ
गणपती बाप्पा जय.
तू जागेवर येऊन ये.
काकी साईड. मोरया मोरया.
असं असं करू असा केला.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
हं? दादा घेतो ना आपण आता अंगावर.
काका, सुरेश काका इथं बघा.
म्हणजे
सुरेश काका.
फिरून घ्या ना तुम्ही.
हो पण.
हो बाजू. पप्पा थांबा, असे क्रॉस आहे, थांबा अण्णा, एकच मिनिट. हा या.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी मोरया.
लवकर या. या रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया. बरोबर आहे? गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बस.
गणपती बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे.
मोरया रे.
बाप्पा मोरया रे.
थांब, थांब. हा, इथं ठेवा.
थांबा, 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 थांबा.
गणपती बाप्पा
मोरया.
थोडी अशी नाही, थोडीशी चाल आणि थोडी पुढं हो. आणि नाना तुम्ही थांबा.
मोरया.
मोरया रे बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
पुढल्या वर्षी
रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया.
सरळ चाल, सरळ चाल.
अवधूत बाप्पांची इथं उभा राहा बाजूला.
चैन पडेना.
त्या साईडला.
एक, गणपतीचा जय जयकार.
दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगळमूर्ती
मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे
बाप्पा मोरया. त्या साईडला ठेवा पाहिजे ना.
आणि काका, काका, हात लावा.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती
मोरया. मोरया.
गवर, गवर.
घेऊन ठेवायचं.
नाही, बरोबर, बरोबर.
इथं परमेश्वर.
बरोबर आहे, पाठ नाही.
आधी तर ठेवा मागे उतरेपर्यंत.
नाही, असू दे. नाही, असू दे,
राजू, हात लाव, हात लाव.
इथं हे पाटा ह्याला हात
हा, मी करतो.
पकडलास ना?
मध्ये, मध्ये म्हणून ठेव, मध्ये मध्ये. एकच गौर असते, एकच गौर असते मध्ये, एकच गौर असते. हात गाडीवर एक असते. हो, एकच आहे. इकडे, इकडे.
नाही, आपलीच आहे.
हो, वहिनी, अजून इकडे या.
जा, जा, तिथं उभं राहा सर्वांच्या सोबत. हे सर्वांनी पुढे या ना. मोरया.
मोरया.
बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया.
हे इथून चौकात चला. आपलं नाही तर आपलंच पाय सरतील.
तिथे केला कुठे ठेवला?
ते तुम्ही धरायचं का?
हे केला कुठे
मी येऊ पुढं?
गणपतीला.